लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर विधानसभेसाठी काँग्रेसमध्ये इच्छुकांची गर्दी वाढली आहे. अनेक जण उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षांकडे मागणी करत आहेत. गुरुवारी देशमुख यांनी पक्षाकडे अर्ज दाखल केले. महेश देशमुख हे मागील 18 वर्षापासून काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. बूथ अध्यक्ष, युवक काँग्रेसमध्ये नांदेड उत्तर विधानसभा अध्यक्ष यांसह विविध पदावर त्यांनी कार्य केले आहे. नुकतीच त्यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली आहे. लोकसभा निवडणुकीत खासदार वसंत चव्हाण यांना विजयी करण्यासाठी मोलाचे कार्य त्यांनी केले आहे. तिकीट मिळाले नसले तरी पक्षाचं काम करणार असल्याचं महेश देशमुख यांनी सांगितले.
मी नांदेड उत्तर मतदार संघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे विधानसभा निवडणुकीच्या संदर्भाने निवडणूक लढवण्यासाठी पक्षाकडे अर्ज दाखल केलेला आहे. पक्षाकडे मी मागणी केलेली आहे की मी मागील 18 वर्षापासून पक्षामध्ये काम करतो. तळागाळातील लोकांना सोबत घेऊन या ठिकाणी मी काम केलेलं आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मी पक्षासाठी पक्षाचे उमेदवार माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेबांसाठी प्रचाराचं काम, बूथ यंत्रणा नियोजन, सगळ्या प्रकारचं काम त्या ठिकाणी तळागाळातील सर्व लोकांना, बूथवर कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम केलेलं आहे.
जर पक्षाने तुमच्या मतलब उमेदवारी दिली नाही, तिकीट दिले नाही, तर मग तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
मी पक्षाच्या वाईट काळामध्ये मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये सुद्धा मी पक्षासोबत काम केलेलं आहे आणि या पुढील काळापणमध्ये सुद्धा मी काँग्रेस पक्षासोबतच काम करणार आहे. माझी पक्षाच्या विरोधी कुठलीही भूमिका नसेल, पक्षा अडचणीत अशी कुठलीही भूमिका मी घेणार नाही. पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय मला मान्य असेल, पण माझी पक्षाकडे एकच मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला लढायचं असेल तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, तळागाळात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन सामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यावा.
चलो.